नमस्कार, मी दीपाली पेडाणकर. आज मी तुम्हाला एका कोबीची अशी भाजी दाखवणार आहे ती तुम्ही कधी बनवली नसेल. आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी एक कोबी घेतला आहे. हा कोबीला आता मी कट करून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवणार आहे. तर मी आता ह्याला कट करून घेते. इकडे कोबी मी कापून घेतलेला आहे आणि हा मिठाच्या पाण्यात ठेवला आहे. आता मी हे ना कोबी आता मी स्वच्छ धुवून घेत आहे. इकडे कोबी मी धुवून घेतल्याने ह्याच्यातलं सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. आपण आता सुके मसाले वापरूया. मीठ घेतलं आहे, हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि इथे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. आणि हे आता आपल्याला छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोबीची भाजी करून बघा, न खाणारे पण खायला लागतील. याला पाणी वगैरे टाकायचं नाही आहे आपलं. ज्या कोबीला पाणी आहे तेच त्याला लागणार आहे. याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला अजिबात. तर आपले हे चांगले मसाले लावून झालेले आहेत. तर आता आपण हे 10 मिनिटासाठी असंच ठेवूया. हे 10 मिनिटासाठी असंच ठेवून देऊया. आता आपण एक छोटासा वाटण दाखवते तुम्हाला. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण ना एक टमॅटो घेतलेला आहे मीडियमचा, लसूण घेतला आहे, अद्रकचा तुकडे घेतले, म्हणजे एक तुकड्याचे मी 4 तुकडे केले त्याचे, मिरची घेतली कमी तिखटाची आणि ही आपली कोथिंबीर घेतले. आता मी ह्याचं वाटण करत आहे. इथे पाण्याचा वापर मी करत नाही आहे, ह्याच्यामध्येच पहिलं मी वाटून घेते. जर शक्यतो लागलं तरच मी वापरणार पाणी. इथे आपलं मिक्सरचं वाटण झालेलं आहे, हिरवा वाटण. आता आपण पुढची प्रोसेस करू. इथे आपल्या फ्लावरला पण 10 मिनटं झालेली आहेत. इकडे मी पॅन गरम करत ठेवला आहे, तर त्याच्यामध्ये आता मी तेल टाकत आहे. तेल पण आपलं इथे गरम झालेलं आहे. तर आता हे फ्लावर मी याच्यामध्ये टाकते.
आणि फ्लावर ह्याच्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. जर तुमचा पॅन छोटा असेल तर तुम्ही दोन बॅचमध्ये त्याला तळून घेऊ शकता. इकडे आपला कोबी छानपैकी ना तळून झालेला आहे. तर आता आपण हे काढूया एका भांड्यामध्ये. आता ह्याच पॅनमध्ये मी परत थोडंसं तेल टाकत आहे. इकडे तेल चांगलं तापलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी एक चमचा जिरं घातलेलं आहे. जिरा चांगला तडतडला की ह्याच्यामध्ये एक तमालपत्र टाकलेलं आहे. याच्यामध्ये कढीपत्ता टाकत आहे मी आता. एक मीडियमचा कांदा घेतला आहे. इकडे आपण छानपैकी कांदा आपला परतून घेऊया. इथे आपला कांदा परतवून झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण परत थोडेसे सुके मसाले ॲड करूया. थोडे थोडे करायचे, जास्त नाही, तर आधीसुद्धा आपण केलं आहे. थोडं थोडंच टाकलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपलं हिरवं वाटण जे केलं होतं ते टाकूया.
आता आपलं जे हिरवं वाटण आहे ना ते छानपैकी आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर मी ह्याच्यामध्ये ज्या मिक्सरमधलं भांड्यातलं पाणी आहे ते टाकत आहे आणि आता आपल्याला हे छानपैकी परतवून घ्यायचं आहे जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत. तर याला मी 5 मिनटं झाकून ठेवते. आता आपण चेक करूया. इथे बघता तुम्ही भाजीला छानपैकी तेल सुटलेलं आहे मसाल्याला आणि आपलं हे कच्चं पण नाही आहे वाटण. आता याच्यामध्ये आपण तो फ्लावर फ्राय केला होता तो टाकूया. आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. ज्या भांड्यामध्ये आपण कोबी काढून ठेवला त्याच्यामध्येच मी पाणी टाकलं आहे आणि तेच पाणी टाकलं आहे याच्यामध्ये. इथे कुठेही काही वेस्टेज नाही करायचं आपल्याला. तर आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी आणखीन टाकूया. ही भाजी तुम्हाला जर घट्ट पाहिजे तर घट्ट करू शकता, पातळ पाहिजे तर पातळ. मला थोडीशी पातळ पाहिजे म्हणून मी 1 ग्लास पाणी टाकलं आहे आणि याला चांगला एक कड येऊन देऊया. इथे आपण चेक करूया. इथे आपली भाजी छानपैकी झालेली आहे, शिजली ती परफेक्ट. आता तुम्हाला मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. आता तुम्हाला मी ही सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते.
ही आहे माझी कोबीची भाजी, जी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा नानबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Thank you.